पत्नी प्रियकरासोबत पळून गेल्याने पतीची दोन चिमुकल्या मुलीसह आत्महत्या. बल्लारपुरातील खळबळजनक घटना. पत्नी आपल्या दोन चिमुकल्या मुलींना तसेच पतीला सोडून प्रियकरासोबत पळून गेली. यामुळे तणावग्रस्त पतीने दोन चिमुकल्या मुलींना गळफास लावून नंतर स्वतःही गळफास घेऊन आत्महत्या केली. विशेष म्हणजे मुलीचा गळफास लावलेला फोटो त्याने पत्नीच्या व्हॉट्सअपवर सुद्धा टाकला. सदर घटना रात्री एक वाजताच्या सुमारास घडली. ऋषिकांत कडुपले वय वर्ष चाळीस असे आत्महत्या केलेल्या व्यक्तीचे नाव असून त्याने पाच वर्षीय नारायणी आणि दोन वर्षीय कार्तिकी या मुलीची सुद्धा हत्या केली. प्राप्त माहितीनुसार ऋषिकांत हा आपली पत्नी व दोन मुलीसह बल्लारपूर शहरातील विवेकानंद वार्डातील जयभीम चौक परिसरात राहत होता. पत्नी प्रगती वय वर्ष बत्तीस हिचे एका वाहन चालकासोबत प्रेमसंबंध होते. तिने आपला पती आणि दोन मुलींना सोडून आठ दिवसापूर्वी प्रियकरासोबत पलायन केले. तिला कुटुंबियांनी समजवण्याचा प्रयत्न केला, घरी येण्याची विनंती केली, मात्र ती ऐकायला तयार नव्हती. त्याने पत्नी पळून गेल्याची तक्रार पोलीस ठाण्यात सुद्धा केली होती. काल एक एप्रिलच्या रात्री बारा ते एक वाजताच्या दरम्यान ऋषिकांतने पाच वर्षीय मोठ्या मुलीला ओढणीच्या सहाय्याने गळफास लावला. यानंतर दोन वर्षाच्या लहान मुलीला गळफास लावला. तिची हत्या केल्यानंतर आपल्या पत्नीला फोटो काढून व्हॉट्सअप केला. प्रगतीने याबाबत आपल्या वरोरा येथे वास्तव्यास असलेल्या वडिलांना माहिती दिली. प्रगतीच्या वडिलांनी ऋषिकांतच्या भावासोबत संपर्क साधला असता भावाच्या परिवाराने दार ठोठावला, मात्र कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. घटनेची माहिती नागरिकांना पोलिसांना दिली. पोलिसांनी तातडीने घटनास्थळ गाठले. दरवाजा तोडून आत बघितल्यानंतर आतील दृश्य अत्यंत हृदयद्रावक होते. तिघेही वेगवेगळ्या खोल्यांमध्ये गळफास लावलेल्या स्थितीत होते. ऋषिकांत कडुपले हा फुटेमाटे I T आयमध्ये शिक्षक म्हणून कार्यरत होता. पत्नी प्रगती एका वाहन चालकाच्या प्रेमात पडलेली होती आणि तिच्या टोकाच्या निर्णयामुळे ऋषिकांत खचला होता. यामुळे त्याने आपल्या मुलीसह आत्महत्या केली. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत असून दोन्ही परिवारांनी प्रगतीवर कठोर कारवाई करावी याकरिता रात्री दोन वाजतापासून पोलीस ठाण्यात उपस्थित झाले होते. पुढील तपास बल्लारपूर पोलीस करीत आहेत.